गोपाळपूर जिल्हा परिषद गटातील उमेदवार दुर्गा अंकुशराव व गणातील उमेदवार रंजना शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी आमदार prashant parichark यांना गोपाळपूर येथे जाहीर सभा घेतली. या सभेत भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेदरम्यान माजी आमदार prashant parichark यांनी विकासाचे व्हिजन मांडत केंद्रात मोदी सरकार व राज्यात आपलेच फडणवीस सरकार असून ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये ही आपली माणसे निवडून पाठवा, कारण वाढप्या असल्या तर आपल्याला जास्त निधी नक्कीच मिळत असतो, असे आवाहन केले. हा परिचारकांचा बालेकिल्ला असून भाजपसाठी हा गट यंदाही अभेद्य राहणार असल्याचे या प्रसंगी तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
होम टू होम प्रचार झाल्यानंतर आता प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. सभांचा मोठा धडाका भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुरू आहे. गोपाळपूर गटामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळतोय मतदारांकडून, काय सांगाल?
खरं म्हणजे गेले आठ दहा आठ दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे आमचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी सौ दुर्गाताई अंकुशराव व रंज दुसऱ्या पंचायत समितीच्या सदस्या रंजनाताई शिंदे आणि पलीकडल्या ज्योती पांढरे या दोन्ही तिन्ही उमेदवार होम टू होम प्रचार झाला आहे, अजून सुरू आहे. परंतु सभाच्या माध्यमातून जो भारतीय जनता पार्टीचा विकास खऱ्या अर्थानं संपूर्ण गावगाड्यामध्ये घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम सुरू आहे आणि अतिशय चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आमच्या भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही तिन्ही उमेदवारांना आहे.
काय विजन मानताय लोकांसमोर आपण?
विकासाचं विजन घेऊन भारतीय जनता पार्टी गेल्या चौदा वर्षापासून दोन हजार चौदा पासून या देशात आणि राज्यात सत्तेत आहे. मग हे विकासाचं विजन मांडत असताना शेतकरी असेल, कष्टकरी असेल, व्यावसायिक असेल, महिला असतील, रस्ते, पाणी, लाईट या सर्वांचं विजन घेऊन लोकांपर्यंत पोहोचून लोकांना भारतीय जनता पार्टीच काम करू शकते हे रुजवण्याचं काम सुरू आहे.
बालेकिल्ला अभेद राखेल असं तुम्हाला वाटलं वाटतंय?
शंभर टक्के सांगितले, भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याची पार्टी आहे. आमचं सरकारमध्ये कोणी नेता असू द्या नाही तर कार्यकर्ता असू द्या, भाजपचं काम हे सर्वसामान्य पोहोचण्यापासून मोदीपर्यंत, आदरणीय नरेंद्रभाई मोदी असतील, अमितभाई शाह सुद्धा असतील, त्यांच्याकडे सुद्धा एक बूथ आहे. त्यामुळं पालकमंत्री महोदय येणार, शंभर टक्के येणार. आज त्यांनी जिल्ह्याचं पालकच आहे. या राज्यामध्ये ग्रामविकास मंत्री आणि ग्राम ग्रामविकास मंत्री आणि जिल्हा परिषद याचं रिलेशन किंवा ज्या ज्या माध्यमातून काम हे फक्त ग्राम खात्याकडूनच होणार आहे, त्याचे ते मंत्री आहेत, त्यामुळे येणार, लोकांकडे सांगणार. मला त्यांना एक प्रश्न करायचा आहे, भारत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं हे इलेक्शन हे कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे. आमदारकीला तुम्ही, नगरपालिकेला तुम्ही, जिल्हा परिषदेला तुम्ही, तुमच्या कार्यकर्त्याने काय आयुष्यभर पालं उचलायची का? हे बरोबर नाही ना. हे कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे. त्यांनी मला तर म्हणणं आहे की आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करू शकतो करतो की तुम्ही आमदारकी नगरपालिका सगळं सोडलं तर मग आता ग्रामपंचायत तेवढी राहिली आहे. ग्रामपंचायतला बी आपल्या एखाद्या घरातलं उभं करा आणि घ्या आणि कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडा.